आज आपल्या देशामध्ये गोमातेला न्याय मिळत नाही. गोमाता राष्ट्रमाता बनवण्यासाठी जगद्गुरू शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराजांच्या मार्फत आम्ही गावोगावी गोरक्षा समित्या स्थापन करतो आहे आणि त्यामार्फत ह्या गायींना वाचवायचं काम आम्ही सध्या करायचा प्रयत्न करत आहे. आणि गोमाता का वाचली पाहिजे? गोमाता जर वाचली, ह्या गायी जर वाचल्या तर आम्ही वाचणार आहेत, आता आम्ही वाचणार नाहीत. पण यासाठी आम्ही गो मातेच्या माध्यमातून, गो संस्थेच्या माध्यमातून, गो रक्षकाच्या माध्यमातून, साधू असतील, संत असतील, सर्वांच्या माध्यमातून एकत्रित येऊन ह्या सर्वांनी गोमातेला समर्थन समर्पित केलं पाहिजे. ही मी आज आजच्या ह्या गायीच्या समोर साक्षीने मी आज तुम्हाला आव्हान करू इच्छितो. त्याचबरोबर मी आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या दहाव्या वर्षी गोमाता वाचवायचं काम केलं होतं. तर मी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजांचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याला माझा पाठिंबाच आहे. परंतु मी त्यांना आव्हान करू इच्छितो, मी त्यांना विनंती करू शकू इच्छितो, जरांगे पाटलांनी हा गाईचा मुद्दा जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला होता गाय वाचवण्याचं, तसं त्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना आव्हान करतो आणि त्यांना विनंती करतो की गाईचा मुद्दासुद्धा आपण त्यांना यामध्ये तुमच्या मराठा समाजाच्या वतीने जर तुम्ही हा मा महाराष्ट्रातून मुद्दा घेतला तर गोमाता वाचायला कोणीही रोखणार नाहीत. आणि गोमातेच्या ह्याच याच माध्यमातून गाईचा मुद्दा घेऊन जर तुम्ही इलेक्शन जरी लढलात तरी शंकराचार्यजींचा, अविमुक्तेश्वर महाराजांचा, अविमुक्तेश्वरानंदजी महाराज त्यांचासुद्धा तुम्हाला पाठिंबा असेल. आणि हा पाठिंबा घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये तुम सीट उभा करायचा तुमचा विचार असेल तर तुम्ही करा, तुम्हाला आमचा पाठिंबा असेल. पण आमची गोमाता वाचली पाहिजे यासाठी आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ इच्छितो. पण गाईच्याच मुद्द्यावर जर कार्य होत असेल तर यासाठी मी आज गाईच्या समोर राहून ह्या गाईच्या ह्याच्या मा आशीर्वादानेच मी आज हा व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रसारित करत आहे. वंदे मातरम, जय गोमाता, गोमाता की जय.